माझा मालक 60 वर्षाचा एक चांगला माणूस होता. ते मला रोज 200 रुपये द्यायचे आणि त्यांच्या गुडघ्याची मालिश करायला सांगायचे. मी आनंदाने ते काम करत असायचे. एक दिवस जेव्हा मी त्यांच्या खोलीत गेले तेव्हा त्यांनी दरवाजा बंद केला आणि मला 2000 रुपये देऊन म्हणाले की आज माझं सगळं अंग दुखतंय, माझ्या अंगाची मालिश करून दे. पण त्यांनी कपडे काढताच माझा तर जीवच जायला आला, कारण ते तर. माझं नाव सविता. मी एका खूप गरीब घरात जन्माला आले. मला आयुष्यात काहीतरी करायचं होतं की जेणेकरून आमच्या घरची परिस्थिती सुधारेल. मला 2 भाऊ होते जे माझ्यापेक्षा मोठे होते. माझ्या आई वडील मोलमजुरी करून मिळेल ते काम करून आमचं घर चालवत होते. लहान वयापासूनच माझे भाऊ काम करू लागले होते. मला शाळेत शिकायला खूप आवडायचं, पण परिस्थितीमुळे माझ्या आईने मी 5वी असतानाच मला शाळेतून काढून टाकलं. मी आईला सांगितलं होतं की मी जर शिकले, चांगल्या नोकरीला लागले तर आपल्या घराची परिस्थिती सुधरेल. पण माझ्या आईने माझं काही एक ऐकलं नाही आणि मी 12 वर्षाची असतानाच मला एका घरात कामाला लावलं. मी वयात येऊ लागले होते. मालकाच्या घरी 60 वर्षांचे मालक किशोरीलाल, त्यांचा मुलगा, सून आणि नातवासह राहत होते. त्यांचा नातू 15 वर्षाचा होता. त्याचं नाव रोहन. तो माझ्यापेक्षा थोडा मोठा होता. कधीकधी मी त्याच्यासोबत बोलायचे तेव्हा त्याची आई त्याला रागवायची आणि म्हणायची की ही तर कामवाली आहे, रोहन तू हिच्यापासून थोडा लांबच राहा. तरी पण तो संधी मिळेल तेव्हा तेव्हा माझ्याशी बोलत असायचा. त्याने मला विचारलं, एवढ्या कमी वयात तू शिकायचं सोडून आमच्या घरी काम करायला का आलीस? मी त्याला सांगितलं की आम्ही खूप गरीब आहोत आणि माझ्या आईने इथे मला कामाला लावलं आहे. माझे काम माझे मालक किशोरलाल यांची सेवा करणं होतं. मी दिवसभर त्यांच्या घरी राहायचे आणि मालकांची सेवा करायची. माझे मालक 60 वर्षांचे होते, पण दिसायला अगदी 40-45चे वाटत होते, कारण त्यांचं शरीर अगदी फिट्ट होतं. 2 वर्ष तरी सगळं अगदी ठीक चालू होतं. आता मी वयात येऊ लागले होते. माझ्या शरीरात बदल होऊ लागले होते आणि माझा रंग पण उजळू लागला होता. रोहनसुद्धा आता मोठा झाला होता आणि जेव्हा कधी त्याला संधी मिळायची तेव्हा तो माझ्याशी बोलायचा. पण आम्ही दोघे एकमेकांशी बोललेले त्याच्या आईला अजिबात आवडायचे नाही. तिने बघितलं की ती मला खूप रागवायची. एकदा माझ्या मालकाने मला त्यांच्या खोलीत बोलावलं आणि म्हणाले, आज माझे गुडघे फार दुखत आहेत. त्यांनी मला 200 रुपये दिले आणि म्हणाले की माझ्या गुडघ्यांची मालिश करून दे. मला खूप आनंद झाला, कारण हे पैसे आमच्या घरातल्यांसाठी फार महत्त्वाचे होते. दिवसभर मालकांच्या घरी राहून पण मला पगार फक्त 6000 होता. मी मालकांची सेवा करता करता त्यांच्या घरातली बाकीची छोटी मोठी कामं पण करत होते. पण आज पहिल्यांदा मला एक्स्ट्रा पैसे मिळाले होते. माझा पूर्ण पगार मालक माझ्या आईच्या हातात द्यायचे. मी मालिश करायला तेल घेतलं आणि मालकांनी त्यांचं धोतर वर केलं. मला थोडं ते विचित्र वाटलं, पण ते ठरले म्हातारे. मी नाजूक हातांनी त्यांच्या गुडघ्यांची मालिश करू लागले. त्यांनी डोळे बंद करून घेतले आणि आराम करू लागले.
एक तासभर मी त्यांची मालिश केली आणि त्यानंतर मग मी माझ्या घरी आले. दुसऱ्या दिवशी मी कामावर गेले तेव्हा संध्याकाळी पुन्हा माझ्या मालकांनी मला बोलावून घेतलं आणि म्हणाले, कालच्यासारखं आज पण माझ्या गुडघ्यांची मालिश करून दे. असं म्हणून त्यांनी मला पुन्हा 200 रुपये दिले. आता हे रोजचंच झालं होतं. मला रोज एक्स्ट्रा पैसे द्यायचे आणि माझ्याकडून ते काम करून घ्यायचे. पण एकदा मात्र असं काही घडलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी भीतीने थरथर कापत होते आणि माझा जीव घशातच अडकला होता. मी जे काही बघितलं त्यावर माझा स्वतःचा विश्वासच बसत नव्हता. मी तर फक्त 14 वर्षाची होते, त्यामुळे मला काय करावं ते पण कळत नव्हतं. त्या दिवशी मालकाने मला सांगितलं होतं की माझ्या पायाची आणि गुडघ्यांची छान मालिश करून दे. पण त्यांनी त्यांचं धोतर उचललं आणि माझे डोळे उघडेचे उघडेच राहिले. त्यांनी त्या धोतराच्या आतून काहीच घातलं नव्हतं, त्यामुळे माझी नजर अशा ठिकाणी गेली जे मला बघायला नको होतं. त्यामुळे मी आतल्या आत खूप घाबरले होते. अखेर त्यांनी असं का केलं असेल? त्यांना माझ्याकडून काय पाहिजे होतं? आता मात्र माझ्या डोक्यात शंका उपस्थित होऊ लागली होती. कुठलाही माणूस फक्त गुडघ्यांची मालिश करायला एवढे पैसे का देईल? नक्कीच त्यात त्यांचा काहीतरी वाईट हेतू असणार. मालक माझ्याकडे बघू लागले. त्याला माझ्या मनात काय चालू आहे हे बघायचं असेल. माझ्या मनात आलं की इथून आत्ताच्या आत्ता पळून जावं. पण नाईलाजाने त्या दिवशी मी त्यांच्या पायांची आणि गुडघ्यांची मालिश करून दिली. त्यांनी त्यांचं धोतर असं काही वरती केलं होतं की ते बघून मलाच लाज वाटत होती. ते थोडा वेगळाच आवाज काढत होते. कसं तरी एक तास काम पूर्ण झाल्यावर मी अक्षरशः घामाने भिजून गेले होते आणि काम संपताच मी पळतच घरी गेले. मी आईला सांगून टाकलं की मला हे काम आता करायचं नाही. मी रडायला लागले. माझी आई म्हणाली, या घरात राहायचं असेल तर सगळ्यांना काम करावंच लागेल. आम्ही फारच गरीब होतो असं नव्हतं, कारण आम्ही सगळेजण काम करून कमवत होतो आणि आमच्या घरात TV, fridge सगळं होतं. आम्ही पाचही जण कमवत होतो, त्यामुळे घर चांगलं चालत होतं. तरी पण माझ्या आईबाबांची हाव काही केले कमी होत नव्हती. आज माझ्यासोबत जे काही झालं ते मी त्यांना सांगू शकले नाही. आता माझ्यासोबत काही चुकीचं घडतंय की काय याची मला भीती वाटत होती. पुढचे 2 दिवस मी घरातून कामावर जाते म्हणून बाहेर पडले, पण मी कामावर न जाता दुसरीकडेच कुठं काम मिळते का ते बघत होते. मला जे काही काम मिळेल ते मी करीन, पण त्या किशोरीलालकडे जाणार नाही. अचानक मला वाटेत रोहन भेटला आणि विचारू लागला की तू 2 दिवस आमच्या घरी का आली नाहीस? मी मागच्या 2 वर्षापासून त्याला ओळखत होते आणि त्याला माझा चांगला मित्र समजत होते. मी त्याला सांगितलं, रोहन, आता मला तिथे काम करायचं नाही, मी दुसरं काम शोधत आहे. पण माझ्या आईला याबद्दल काही माहीत नाही, नाहीतर ती मला रागवेल. माझं बोलणं ऐकलं आणि त्याला आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, काय झालं? काही अडचण असेल तर मला सांग. तुला तिथे काम का करायचं नाही?
मी म्हणाले, तुझे आजोबा, असं बोलून मी मध्येच थांबले. त्याच्यापेक्षा जास्त मी काही त्याला सांगू शकत नव्हते. मला माझीच लाज वाटत होती. तो म्हणाला, माझे आजोबा तर आता म्हातारे झाले आहेत, त्यांना काही कळत नाही, पण ते खूप प्रेमळ आहेत. त्यांचं मन साफ आहे. प्रत्येक वेळी गरिबांची मदतीचा विचार करतात. ते तर प्रत्येक महिन्याला तुझ्यासाठी 2000 रुपये साठवत आहेत. आतापर्यंत 2 वर्षात तुझ्यासाठी त्यांनी 24,000 रुपये साठवले आहेत. त्यांनी हे सगळे पैसे तुझ्या लग्नासाठी साठवले आहेत. बाकी त्यांचा स्वभाव थोडा वेगळा आहे, तरी पण त्यांच्याकडून काही चुकलं असेल तर तू तिकडे लक्ष देऊ नकोस आणि उद्यापासून तू कामावर ये. मी घरातल्यांना सांगेन की तुझी तब्येत ठीक नव्हती म्हणून तू आली नव्हतीस. आता मी विचारात पडले की बहुतेक मी जास्तच विचार करू लागले होते. त्या दिवशी किशोरीलाल धोतराच्या आतलं घालायचं विसरले असतील. बिचारे एकतर 60 वर्षांचे म्हातारे आहेत, भले तरुण दिसत आहेत, पण ते विसरले असतील आणि मला तर त्यांच्या नातीसारखंच समजतात. बिचारे माझ्या लग्नासाठी पैसे साठवत आहेत आणि मी मात्र त्यांच्याबद्दल असा काहीतरी फालतू विचार करत होते. दुसऱ्या दिवशीपासून मी पुन्हा कामावर जाऊ लागले. किशोरीलालने मला पुन्हा त्यांच्याजवळ बोलावून लागले आणि 200 रुपये देऊन त्यांच्या गुडघेची मालिश करायला सांगू लागले. आता मला कळून चुकलं की ते धोतराच्या आतमध्ये काही घालत नव्हते. त्यांनी धोतर वर केलं की सगळं दिसायचं. ते डोळे बंद करून बसायचे आणि कधीकधीच माझ्याकडे बघायचे. मला ते काम करायला अजिबात आवडत नव्हतं आणि थोडी भीती पण वाटत होती. पण मला या कामाचे एक्स्ट्रा पैसे मिळायचे आणि ते मला माझ्या आईला द्यायला लागत होत नव्हते, म्हणून माझ्या मनात थोडा लोभीपणा आला होता. एक दिवस मी मालकांच्या पायांची मालिश करत होते. तेवढ्यात रोहनची आई तिथे आली. तिला बघताच मालकाने पटकन धोतर नीट केलं. मग मला संशय येऊ लागला की मालक मला दाखवण्यासाठीच हे सगळं करत होते. तरी पण मी नाईलाजाने रोज कामावर येत होते. पण एक महिन्यानंतर मात्र असं काही घडलं की अख्खी रात्र मी ओरडत किंचाळत राहिले. पण माझा आवाज ऐकणारं त्यावेळी घरात कोणीच नव्हतं. रोहन आणि त्याचे आई वडील एका लग्नाला गेले होते. रोहनच्या आईने मला सांगितलं होतं की 2 दिवसासाठी आम्ही बाहेरगावी जाणार आहोत, त्यामुळे 2 दिवस तुमच्या मुलीला आमच्या घरीच राहून माझ्या सासऱ्यांची सेवा करायला आणि घरातली सगळी कामं करायला सांगा. त्यासाठी मी तुम्हाला वेगळे 2000 रुपये देईन. हे ऐकून माझ्या आईला जास्तच आनंद झाला आणि तिने मला सांगितलं की घरातली सगळी कामं कर, स्वयंपाक कर, मालकांची नीट काळजी घे आणि रात्री तिथेच थांब. पण मला मात्र हे योग्य वाटत नव्हतं आणि मला भीती पण वाटत होती. मी रोहनला सांगितलं पण होतं की मला खूप घाबरल्यासारखं होतंय. रोहन म्हणाला, माझे आजोबा खूप चांगले आहेत. मी तुला सांगितलं आहे ना की भिण्यासारखं काहीच नाही, ते तुला त्यांच्या नातीसारखं समजतात. मी रोहनला सांगू शकले नाही की ते रोज माझ्यासोबत काय करतात ते.
त्यांच्या त्या घाणेरड्या कृत्याने मी वैतागले होते. आता तर मला 2 दिवस त्यांच्यासोबत घालवायचे होते. रोहन आणि त्याचे आईवडील निघून गेले. ते जाताच मी किचनमध्ये गेले. जेवण बनवून झाल्यावर मालकांनी मला त्यांच्याकडे बोलावलं. ते मला म्हणाले, आज माझी तब्येत ठीक नाही, तू माझं संपूर्ण शरीर मालिश करून दे. त्यांनी 2000 रुपये काढले आणि माझ्या हातावर ठेवले आणि म्हणाले, आज रात्रभर माझी चांगली मालिश करून दे. रात्रीचे 9 वाजले होते. मालक म्हणाले, पहिले आपण जेवण करून घेऊ, त्यानंतर मग तू मालिश कर. आज दिवसभर काम करून मी खूप थकले होते. त्यात आता रात्रभर जागून त्यांची मालिश पण करावी लागणार होती. मी काही माणूस नाही का? मला पण रात्रीची झोप आवश्यक होती. पण 2000 बघून माझ्या मनात लोभ आला. मी त्यांचे पैसे घेतले. रोहनने मला प्रत्येक वेळी सांगितलं होतं की त्याचे आजोबा चांगले आहेत, पण का कोणास ठाऊक मला भीती वाटत होती. माझ्या छातीत जोरजोरात धडधड होऊ लागली होती, कारण आज रात्री त्या घरात फक्त आम्ही दोघेच होतो. जेवण झाल्यावर मी भीत भीत त्यांच्या खोलीत आले. माझा घसा कोरडा पडला होता. माझा श्वास जोरजोरात होऊ लागला होता. मी त्या खोलीत येताच मालकांनी लाईट बंद केली आणि डीम लाईट लावली. त्यांनी माझ्या हातात तेलाची बाटली दिली आणि त्यानंतर मग असं काही केलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी त्यांचे सगळे कपडे काढले. त्यांची ती अवस्था बघून माझी अवस्था बिघडली होती. मी थरथर कापू लागले. मी त्यांची मालिश करायला लागले आणि ते आनंदाने मालिशची मजा घेत होते. पहिली तर ते पालथे झोपले होते, त्यानंतर मग ते नीट झोपले. त्यांच्याकडे बघून तर माझा आवाज बंद व्हायची वेळ आली होती. मला घाबरलेले बघून ते गालातल्या गालात हसू लागले. मी घाबरत घाबरत त्यांचे सगळं अंग मालिश करत होते. मी त्यांच्या शरीराचा कुठलाच भाग मालिश करायचा सोडला नव्हता, कारण त्यांनी सांगितलं होतं की सगळं शरीर मालिश करून दे. मला आता कसं तरी होऊ लागलं होतं, पण किशोरीलालने मला अजिबात हात नाही लावला. त्यांनी माझ्यासोबत काहीच चुकीचं केलं नाही. मी त्यांच्या खोलीतून बाहेर आले, पण माझ्या शरीरात आता वेगळीच हालचाल होऊ लागली होती. मी दरवाजाबाहेर उभे होते आणि माझा श्वास जोरजोरात सुरू होता. मी वयात आले होते आणि आता मला असं वाटू लागलं होतं की पुन्हा त्यांच्या खोलीत जावं. मला काय झालं होतं काय माहीत, माझ्या आतून एक वेगळीच नशा जाणवत होती. मी माझ्या खोलीत न जाता पुन्हा त्यांच्या खोलीत आले. मालकाने मला बघितलं आणि म्हणाले, ये माझ्याजवळ ये. आणि त्यानंतर मात्र त्या खोलीत असं काही घडलं की मी अख्खी रात्र ओरडत राहिले. ही माझी पहिली वेळ होती. मालकांनी शेवटी मला त्यांच्या जाळ्यात फसवलं होतं. त्यांना असंच वाटत होतं की मी स्वतःहून त्यांच्या जाळ्यात अडकावं.
ते तर फक्त निमित्त शोधत होते. त्यानंतर 2 दिवस हे चालू राहिलं. मग ते मला म्हणाले की जा, तुझ्या घरी जाऊन 2 दिवस आराम कर. रोहन आणि त्याच्या आईवडील माघारी आले होते. माझी अवस्था तर खूप वाईट झाली होती. मला तर नीट चालता पण येत नव्हतं. घरी गेल्यावर मला ताप आला. हे माझ्याकडून काय झालं? माझ्या आईने माझी अवस्था बघितली आणि तिला थोडा संशय आला. तिने मला काय झालं ते विचारलं. मी रडत रडत तिला सगळी हकीकत सांगितली. हे ऐकून ती जोरजोरात तिची छाती बडवून घेऊन रडू लागली आणि म्हणू लागली, अरे देवा, हे मी माझ्या मुलीसोबत काय करून बसले. पण त्यानंतर मात्र माझ्या आईने जे काही केलं ते मी कधीच विसरू शकत नाही. माझी आई तिथून थेट मालकांच्या घरी गेली आणि म्हणाली की मी सगळ्या जगाला ओरडून ओरडून सांगेन की तुम्ही माझ्या मुलीसोबत काय काय केलं ते. हे ऐकून माझे मालक घाबरले. त्यांना भीती वाटत होती, कारण मी अजून लहान होते, त्यामुळे ते अडकू शकत होते. त्यांनी माझ्या आईला शब्द दिला की ते माझं लग्न रोहनसोबत लावून देतील. मालकाने मला शाळेत घातलं. आता मी पुन्हा शाळेत जाऊ लागले आणि अभ्यास करू लागले. त्यानंतर मग मी 18 वर्षांची झाले होते तेव्हा त्यांनी माझं लग्न रोहनशी करून दिलं. आता माझं आयुष्य खूप बदलून गेलं आहे. जिथे कधी काळी मी काम करत होते, आज मी तिथली मालकीण बनले होते. माझ्या लग्नाच्या 1 वर्षानंतर रोहनचे आजोबा वारले. नंतर मला समजलं की त्यांना आजार होता आणि ते जास्त दिवस जगणार नव्हते. बहुतेक त्यामुळेच त्यांनी माझ्याशी संबंध बनवले होते. त्यांना त्यांची जवानी पुन्हा एकदा जगायची होती. मारायच्या आधी त्यांना थोडं अजून जगायचं होतं. त्यांनी माझ्या नावावर भरपूर इस्टेट केली होती. मी रोहनला कधीच नाही सांगितलं की माझ्या आणि त्याच्या आजोबांमध्ये काय घडलं होतं, कारण रोहन त्याच्या आजोबांना एक चांगला माणूस समजत होता आणि मी हे सगळं त्याला सांगून त्याला दुःखी करू शकत नव्हते. माझ्या आयुष्यातले ते क्षण मी कधीच विसरू शकले नाही. मला जेव्हा कधी ते दिवस आठवायचे तेव्हा मला किशोरलालची आठवण यायची.